नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकमित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि चॅनलला तुम्ही करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोरडेक दहा पोलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते वीस रुपये बोरडेक आज मार्केटमध्ये विकली आहे गुलछडी बाजार भाव एकशे वीस रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केट विकलेली आहे शेवंती भाव ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज ऐश्वर येलो मार्केट विकलेली आहे uh, भाग्यश्री वाईट शेवंती चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केट विकलेली आहे शेवंती भाव पौर्णिमा ही वाईट शेवंती पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो पारसली पालागड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याचे मार्केटमध्ये विकलेले आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू तीस रुपये ते चाळीस रुपये पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये लाल झेंडू मोठा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते वीस रुपये प्रतिगड्डी आज सोपेची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच चाळीस रुपये ते ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो ही बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे जरबेरा पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच कार्नेशन शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रतिबंच उलछडी काळी डबलची चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रतिबंच पिंगडीची पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच कामेनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच गुलाब टुकडा चाळीस रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज गुलाब गुलाबटुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयवंत सूर्यफूल ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति बंच आज शोभयवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाऊ पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही जिपसोफिला शंभर रुपये एकशे वीस रुपये प्रति बंच आज जिपसोफिलाचे मार्केटमध्ये लिली बंडल आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे बिजली बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाव सेंट वाईट तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे तीस रुपये बंच आज कलर गुलाब मार्केटने विकलेला आहे गोल्डंडीजी वीस रुपये ते पंचवीस रुपये बंच आज गोल्डंडीजी मार्केटने विकलेली आहे काकडा बाजार भाव तीस रुपये ते ती चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केट नाही धन्यवाद